चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर उपाध्यक्षपदी किरण रोकडे यांची वर्णी लागली. ही निवड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष सचिन डफळे यांच्या सूचनेनुसार शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. किरण रोकडे हे कमी वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ध्येय धोरण व इतरही आंदोलनात सक्रिय असल्यामुळे, याचबरोबर त्यांचा नगर शहरात उपनगरात देखील दांडगा जनसंपर्क असल्यामुळे त्यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी परिसरात जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषात किरण पंधाडे, राज गोसावी, संकेत पाळंदे, वैभव जाधव, प्रकाश पंधाडे, विशाल, अरुण, ओमकार नराळ, ऋषी सोनवणे, जय गवारे, ऋषभ साबळे, अथर्व काशीद, गणेश झेंडे आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच जिल्हाध्यक्ष सचिन डफळ साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच शहर अध्यक्ष गजेंद्र राशिंकर तसेच शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे व शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. याआधी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सावेडी विभाग अध्यक्ष म्हणून कार्यरत होतो. माझे जे कार्य आहे, जे लोकांसाठी असणार, लोकांचे प्रॉब्लेम समजून घेणं, त्यांचे प्रॉब्लेम मार्गी लावणं, विविध प्रकारचे आंदोलनं, या सगळ्या गोष्टींची कुठेतरी माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दखल घेऊन आज माझ्यावर नवी जबाबदारी सोपवलेली आहे व यातूनच मला माझ्या कामाची पोचपावती देखील मिळालेली आहे. आता जे मला पद मिळाले शहर उपाध्यक्षपद, या पदाला मी कुठेतरी न्याय द्यायचं या ठिकाणी काम करेन. जे आत्तापर्यंत माझं या पक्षामध्ये काम व योगदान होतं ते योगदान अजून दुपटीने वाढून पक्षाचे जे विचार धोरणं आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणे, पक्ष विचार लोकांपर्यंत पोहोचवणे, तळागाळातील लोकांपर्यंत पक्षाचे विचार पोहोचवणे, तसेच जास्तीत जास्त तरुण वर्ग लोक हे पक्षामध्ये पक्षाचे ध्येय धोरणाशी कसे एकवटतील याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो व या ठिकाणी पक्षाने जी काही मला नवीन जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी दिल्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तसेच माझे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.